सध्याच्या घडीला मुंबईत अनेक ठिकाणी कबूतरखाने आहेत आणि ते बंद करण्याचा पालिकेने अनेक वेळा इशारा देखील दिला. शिवाय कबुतरांना दाणे खाऊ घालणाऱ्यांवरती कारवाई देखील केली जाईल असं पालिकेनं सांगून देखील मुंबईच्या काही महत्त्वाच्या भागात हेच कबूतरखाने आजही सुरू आहेत. त्यातील 4 ठिकाणांचा रियालिटी चेक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. हा आहे मुंबईतील भुलेश्वर परिसर. संपूर्ण भाग मार्केट परिसर असून रहिवासी इमारती सुद्धा आहे. चारही बाजूनी इमारती आणि मार्केटच्या मधोमधच हा कबूतरखाना आहे. अशा गर्दीच्या आणि वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या कबूतरखान्यामुळे नागरिकांना आणि प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. वडाळा परिसरात सहकारनगर मार्केटमध्ये हा कबूतरखाना आहे. चहूबाजूंनी खाद्यपदार्थांची दुकानं आणि मधोमध कबूतरखाना. अस्वच्छता, कुबटवास आणि यामुळे नागरिकांना होणारा श्वसनाचा त्रास अशी एकंदर इथली परिस्थिती आहे. ही दृश्य आहेत गिरगाव चौपाटीची. अनेक पर्यटक इथं गर्दी करतात. अशातच चौपाटी परिसरात कबुतरांना दाणे टाकले जात असल्याने इथं कबुतरांची संख्या वाढते. सर्वत्र कबुतरांची विष्ठा आणि त्यांना खाऊ घातलेलं अन्न असंच संपूर्ण चित्र इथं परिसरात दिसतं. दादरचा कबूतरखाना अनेक वर्षांपासून तसाच सुरू आहे. दादर मार्केट, स्टेशन आणि रहिवासी भाग यामध्येच असलेला हा कबूतरखाना त्रासदायक ठरतोय. इथं काही स्वच्छतेला वाव नाही किंवा पालिकेलाही त्याचं काही सोयरसुतक दिसत नाही. कुबटवास ही मानवी आरोग्यासाठी गंभीर बाब आहे. दादर भागात राहणारे आणि इथून रोजचा प्रवास करणाऱ्या नागरिकांनीही लोकमत मुंबईला प्रतिक्रिया दिल्या.
दादरचा टॅक्सीवाला आहे. गेली 25 एक वर्षापासून आम्ही kabutar khana dadar या परिसरात व्यवसाय करतो. कबुतरांमुळे आम्हाला भयंकर त्रास होतो, कारण की ज्यावेळेला आपण सकाळी गाडी धुवून घराच्या बाहेर पडल्यावर कबूतरखान्याकडनं जाता येता कबुतरांची विष्ठा पडणे अंगावरती, त्यांच्यामुळे होणारे रोगराई याचा सतत आम्हाला सामना करावा लागतो. कारण दिवसभरात ना आमच्या जवळजवळ 30 ते 25 फेऱ्या या प्रभादेवी दादर स्टेशनकडे असतात. माझ्यासारखे अनेक असे टॅक्सी चालक आहेत किंवा छोटे मोठे फेरीचे धंदे करणारी लोकं आहेत की ज्यांना या कबुतरांमुळे भयंकर त्रास होतो. मला सरकारला एवढंच विनंती करायची आहे की जो हा कबूतरखाना आहे त्याच्या त्यांना पर्यायी कुठेतरी व्यवस्था करता येत असेल तर माझं मत आहे की भूतदया दाखवावी, पण सामान्य माणसाला त्याचा त्रास होणार नाही याचंही थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर असं या कबुतराच्या विष्ठेमुळे वगैरे बहुसंख्य आमच्यापैकी लोकं आजारी पडले आहेत.
मी इथला स्थानिक रहिवासी आहे दादरमधला. समोर जो kabutar khana आहे तो अनेक वर्ष इथे आहे आणि त्याचा प्रॉब्लेम असा आहे की त्या कबुतरामुळे प्रत्येक रहिवाशांना इकडे दम्याचा किंवा आपले जे मेन जंक्शन आहे आपलं दादर, आणि दादरवरून जंक्शनवरून इकडून बसेस, शेअरिंग टॅक्स्या सगळ्या सुटतात आणि दिवसाला असे हजारो लोक इकडून प्रवास करतात, पण याचा काय फायदा नाही. हजारो लोकांचे जीव याच्यामध्ये धोक्यात आहेत. तरी कृपा करून महाराष्ट्र शासनाने, BMCनी आणि केंद्रीय गव्हर्नमेंटनी ह्या लोकांनी त्वरित त्याचं स्थलांतर करून ह्यांना एक योग्य जागी स्थलांतर करून त्या कबुतरांना पण बिचाऱ्यांना तिकडे ठेवा. पण हे मधी रस्त्यामुळे काय होतं की ट्रॅफिक पण अडते, लोकांना त्रास होतोय आणि खरोखर यांनी लोक आजारी पडलेले आहेत.
कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि त्यांच्या पंखांमधून बाहेर पडणाऱ्या घटकांमधून फंगल सोर्स आढळून येतात. यामुळे मानवी शरीरावर याचा वाईट परिणाम होतो. याच वातावरणात सतत राहिल्यामुळे खोकला आणि दमा असे आजार उद्भवतात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मुंबईत असलेल्या कबूतरखान्यांपैकी एकही कबूतरखाना हेरिटेज दर्जाचा नाही किंवा भविष्यात त्याला हेरिटेज दर्जा देताही येणार नाही. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर पालिकेनं यापूर्वी अनेक वेळा मुंबईतल्या कबूतरखान्यांविरोधात कारवाईचा बडगा उगारला होता, पण त्याचा काही परिणाम होऊ शकला नाही असंच या दृश्यांवरून एकंदर दिसून येतं. भविष्यातही मुंबईतले हे कबूतरखाने बंद होतील की नाही याबाबत सध्या तरी कोणतीच स्पष्टता नाही. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.